हॉटेल सवाई मल्हार असल हॉल ए एसी नॉन एसी मुंबई नाशिक महामार्ग येथील सुप्रसिद्ध हॉटेल जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँकेट हॉल चवीचा शोध इथे संपतो नमस्कार मी संजय भालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे Ah, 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 ah,

देव की भांति करते पूजन आज स्वागतम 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 स्वागतम

घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली धन्यवाद